Indrayani मालिकेच्या आजच्या भागात असं बघायला मिळते की मोठ्या बाईंना गावकरी मिळून उष्ट खरकाटा काढायला सांगतात. तर मोठ्या बाईंना खूप राग येत असतो. तर ते गावकरी मोठ्या बाईंना घेऊन जातात भंडाराच्या ठिकाणी. तर तिकडे त्यांना उष्ट खरकाटं काढायला लावतात. मग त्याच्यानंतर मोठ्या बाई उष्ट खरकाटं काढत असतात तिकडे. मग त्या गावातला एक माणूस होतो, तो मोठ्या बाईंना म्हणतो की लवकर लवकर हात चालवा, बाकीचे सुद्धा कामं उरलेत. मग त्यांना तितक्यात व्यंकट महाराज म बघतात. व्यंकट महाराज त्यांना मनात विचार करतात की काय दिवस आले वहिनी तुमच्या या वागण्यामुळे तुमच्यावर. मग तितक्यात तिकडे Indrayani येते. Indrayani मोठ्या बाईंना म्हणते, का वागलात मोठ्या बाई तुम्ही असे? तर पटकन मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात की तुझ्यामुळेच हे दिवस आले माझ्यावर, समजलंस का? मग त्याच्यानंतर Indrayani म्हणते नाही असं काही नाही. मग मोठ्या बाई इंद्रायणीवर पुन्हा हात उचलतात. तर गावातला एक माणूस बघतो, तो म्हणतो बघितलंय ना हात उघडण्यामुळे काय होतंय, परत तुम्हाला तेच करायचंय का? तर मोठ्या बाई गप्प बसतात. मग दुसरीकडे झालेल्या प्रकरणाबद्दल अधोक्ष विचार करत असतो. अधोक्ष तेच घडलेल्या गोष्टी विचार करत असतो. मग अधोक्ष उठून व्यंकट महाराजांकडे जातो. अधोक्ष व्यंकट महाराजांना म्हणतो की काका काका खरंच माझी आई एवढी वाईट आहे का? तर व्यंकट महाराज अधोक्षाला म्हणतात की नाही बाळा, तुझी आई वाईट नाही आहे आणि कधी कोणती आई वाईट नसते, परिस्थितीमुळे ती तशी वागते. अशा सगळ्या गोष्टी बोलून व्यंकट महाराज अधोक्षाची समजूत काढत असतात. मग मोठ्या बाईंचं सगळं काम उरकल्यावर तिकडे Indrayani आणि व्यंकट महाराज येतात. Indrayani आणि व्यंकट महाराज मोठ्या बाईंना म्हणतात की चला मोठ्या बाई आमच्यासोबत, आम्ही रिक्षा मागवली. तर व्यंकट महाराज म्हणतात की चला चला वहिनी बाहेर आपण सोबत जाऊ. मग नंतर मोठ्या बाई म्हणतात की काय गरज नाही, मला रस्ता माहिती आहे परतीचा वगैरे. त्यानंतर मग व्यंकट महाराज म्हणतात चला वहिनी असं नका वागू, सोबत चला. तर मोठ्या बाई नाही नाही करत असतात. मग पटकन व्यंकट महाराज मोठ्या बाईंना म्हणतात की चला वहिनी, आधीच गावकरी खूप चिडलेत तुमच्यावर आणि एवढी रात्र पण झाली. तर मोठ्या बाई म्हणतात काही गरज नाही मला तुमची. तर अधोक्ष पण मोठ्या बाईंना म्हणतो की चल ना आई आमच्यासोबत. तर मोठ्या बाई अधोक्षाचा हात खेचून म्हणतात की तू माझा पोरगा आहे, तू माझ्यासोबत चल गपचूप. असं म्हणून मोठ्या बाई अधोक्षाचा हात खेचून अधोक्षाला बाहेर घेऊन येतात. मग बाहेर आल्यावर त्यांना प्रेमनाथ मिळतो. मग प्रेमनाथला बघून मोठ्या बाई म्हणतात की आलात का तुम्ही घाबरट? मग त्याच्यानंतर प्रेमनाथ म्हणतो की नाही सासूबाई, मी काही घाबरट नाही आहे. मग त्याच्यानंतर मोठ्या बाई म्हणतात दिसलं ते मला, पळ काढायला येतो ना तुम तुम्हाला परिस्थितीमध्ये. तर प्रेमनाथ म्हणतो अहो सासूबाई ही तर माझी स्ट्रॅटजी होती. तर मोठ्या बाई म्हणतात कोणती स्ट्रॅटजी होती? तर प्रेमनाथ त्यांना ॲडव्हान्सचे पैसे काढून देतो आणि म्हणतो बघा सासूबाई, जर पकडलं गेलो असतो तर हे पण पैसे गेले असते हातातून वगैरे वगैरे. मग मोठ्या बाई खुश होतात. मग मोठ्या बाई, प्रेमनाथ आणि अधोक्ष एका रिक्षात बसतात आणि ते निघायला तिकडून Indrayani, व्यंकट महाराज, गोपाल वगैरे येत असतात. मग व्यंकट महाराज एका जागेवर रिक्षा थांबवतात आणि उतरून त्या समोरच्या माणसाला म्हणतात की इकडून एका बाई आणि मुलाला जाताना बघितलं का? तर तो माणूस म्हणतो हा हा, त्यांनी गावात तमाशा केला तेच ना?
मग त्याच्यानंतर व्यंकट महाराज गप्प बसतात. मग नंतर तो माणूस म्हणतो, हो बघितलं, आत्ता इकडूनच गेले. मग त्याच्यानंतर तो माणूस म्हणतो की त्यांच्यासोबत एक माणूससुद्धा होता. व्यंकट महाराज विचार करू लागतात, कोणता माणूस? मग पटकन गोपाल म्हणतो, हा बाबा ते दाजी असतील. मग मला त्यांना कोणत्या तरी दुसऱ्याच जागेवर घेऊन आला असतो आणि तो त्यां मोठ्या बाईंच्या गळ्यावर सुरा ठेवून म्हणतो की द्या जेवढे पैसे सोनं आहे ते सगळं काढून द्या. मग नंतर ते देत नसतात. मग त्याच्यानंतर ते लोक मिळून प्रेमनाथला खूप मारतात. मग मग त्याच्यापुढे मोठ्या बाई सगळं त्यांना सोनं पैसे वगैरे काढून देतात. मग तितक्यात तिकडून प्रेमनाथ पळून जातो. व्यंकट महाराज वगैरे तिकडे येतात. आजसाठी एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.